नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 27 ऑगस्ट सकाळचे 9:30 वाजत आले आहेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. हवामान प्रणालीला पाहिलं तर ओडिशा किनारपट्टीच्या आसपास कमी दाबाचं क्षेत्र अजूनही सक्रिय आहे. मान्सूनचा आस असलेला कमजोर पट्टा राजस्थान, मध्य प्रदेश होत या कमी दाबाच्या क्षेत्रापर्यंत विस्तारला आहे. राज्यात विदर्भावरती खालच्या स्तरावरती हवेचं जोड क्षेत्र आहे, तर उंचावरील क्षेत्रावरती मराठवाड्याच्या आसपास हवेचं जोड क्षेत्र आहे आणि याच जोड क्षेत्रांच्या प्रभावाखाली राज्यात विजांच्या कडकडाटासह किंवा वळीव स्वरूपाच्या पाऊस सरी या पाहायला मिळतील. रात्री नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूरच्या भागांमध्ये बऱ्यापैकी पाऊस झाला आणि आत्ता जर सकाळच्या सॅटेलाईट इमेजमध्ये दिसतंय याच ठिकाणी इकडे गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेड, त्यानंतर हिंगोली, परभणीचा भाग असेल, वाशिम, अकोला, अमरावतीचा भाग आहे, बुलढाणा आहे. ढगाळ वातावरण बऱ्यापैकी जास्त आहे, मात्र विशेष मोठ्या पावसाचे ढग नाहीत. इकडे पुणे घाटाच्या आसपास, भीमाशंकरच्या आसपासच्या भागांमध्ये आणि त्याला लागून असलेल्या ठाण्याच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग हे दाटलेले दिसत आहेत. बाकी राज्यात ढगाळ वातावरण जरी असलं तरी सध्या इतर ठिकाणी पाऊस नाही. मात्र येत्या 24 तासांमध्ये राज्यात विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता दाट आहे. त्यात अहिल्यानगरचे पूर्वेकडील भाग असतील, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व, सोलापूर, धाराशिव, लातूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पाऊस सरी होण्याची शक्यता आहे. पण एकाच वेळी सार्वत्रिक पावसाची शक्यता नाही, काही ठिकाणी वातावरण कोरडंसं राहू शकतं. नाशिक पूर्व, धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया याही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मध्यम ते काही भागांमध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता कायम आहे. कोकण किनारपट्टीला मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि मग घाटाच्या आसपासपर्यंत नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, अहिल्यानगरच्या घाटाकडील भाग मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता राहील. आणि हा जो काही मधला भाग आहे नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगलीचा, या मधल्या भागात विशेष मोठ्या पावसाची शक्यता दिसत नाही. एखाद्या ठिकाणी स्थानिक ढग निर्मिती झाली तर थोडासा गडगडाट होऊ शकतो, अन्यथा विशेष पाऊस दिसत नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.